हातकणंगले तालुक्यातील मजले येथील जिजाऊ बाल विकास मंदिर व सृजनरत्न गुरुकुल अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं दहा दिवसांचं निवासी कमांडो प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराच्या पहिल्या दिवशी कार्यक्रमाचं उद्घाटन माजी परीक्षक माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी एम हिरडेकर यांच्या हस्ते झालं. दहा दिवसांच्या शिबिरामध्ये मुलांनी विविध मैदानी खेळ, चायनीज कला, हॉर्स रायडिंग, रायफल शूटिंग इत्यादी खेळांचं परिपूर्ण प्रशिक्षण घेतलं. तसेच दिग्गज साहित्यिक, वक्ते, व्याख्याते असे एकूण बावीस जणांकडून विविध माहिती आत्मसात केली. यामध्ये संगीताचं ज्ञान संतोष कुमार व brain gym chess magic maths व अबॅ अबॅकस प्रवर्तक प्रदीप चौगुले, हॉर्स रायडिंगसाठी निखिल पाटील व रायफल शूटिंगसाठी जयसिंग मुसळे यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमासाठी दहा दिवसांमध्ये शिबिरार्थींनी कौशल्य प्राप्त केलं. कमांडो प्रशिक्षण शिबिराच्या सांगता समारंभासाठी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर सुनील कुमार लवटे यांची उपस्थिती होती. त्यांनी आजची शिक्षण व्यवस्था व सामाजिक स्थिती याविषयी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लठ्ठे फाउंडेशनचे चेअरमन भरत लठ्ठे होते. या कार्यक्रमासाठी वर्धमान पाटील, प्राध्यापक डी ए पाटील, प्रमोद चौगुले, सुकुमार बेळके यांच्यासह प्रशिक्षणार्थी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक एस डी पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन अश्विनी पाटील यांनी केलं. शिबिरासाठी संस्थेच्या सचिव नयना पाटील, मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील, महेश होरे, संतोष सुतार, दीपक सुतार, उषा साळुंखे, स्वप्नाली पाटील, कविता रेडेकर, सौरभ पाटील, वैभव कित्तुरे, दत्तात्रय माने, शैलेश पाटील, प्रीती पाटील, स्वाती पुजारी, बाळू बटगी, किरण सुतार यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजणे.